मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आंबेगाव तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने मंचर येथे साखळी उपोषण सुरू आहे. यामध्ये मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी आमरण उपोषण सुरू केले असून त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्यांची तब्येत खालावत आहे. उपोषणाचा पाचवा दिवस असूनही आंबेगाव तालुक्यातील प्रशासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधी यांनी या आंदोलनाकडे पाठ फिरवली आहे. माजी सरपंच दत्ता गांजाळे यांची प्रकृती खालावत असताना प्रशासन व लोकप्रतिनिधी यांनी त्याची दखल न घेतल्याने मराठा समाजाने तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी.
मराठ्यांचे क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे हे गेली नऊ दिवसापासून उपोषणावर बसलेले आहेत. त्यांनी गावोगावीतल्या प्रत्येक सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना आव्हान केलं होतं का तुम्ही सर्वजण साखळी उपोषण, आमरण उपोषण सुरू करा. त्याप्रमाणे मंचरमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं सकल साखळी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. मी पण गेली पाच दिवसापासून आमरण उपोषणावर आहे. पण खेद या गोष्टीचा वाटतो की तालुक्यातील जे काही शासकीय प्रतिनिधी असतील, लोकप्रतिनिधी असतील, कुणालासुद्धा या गोष्टीची दखल घेवत नाही. ही खरंच एक खेदजनक बाब आहे.
आरक्षणासाठी गेले नऊ दिवस मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहे महाराष्ट्रामध्ये. त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील मंचर या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करत असताना मंचरगावचे माजी सरपंच दत्ताभाऊ गांजाळे हे पाच दिवस झालेत, या यांनी देखील अमरण असं उपोषणाला सुरुवात केलेली आहे. वास्तविक पाहता सरकारने या आंदोलनाला हलक्यात घेतलेलं दिसतंय. ज्या मराठा समाजाच्या आमदार खासदारांनी चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष मराठा समाजाचं नेतृत्व केलं, हे नेतृत्व करत असताना स्वतःची पोळी भाजण्याचं काम या आमदार आणि खासदारांनी केलं. समाजाचा आरक्षणाचा प्रश्न त्यांना मांडता आला नाही, कारण त्यांना त्यांची पोटं भरायची होती, म्हणून त्यांनी समाजाचा आरक्षणाचा प्रश्न त्या ठिकाणी घेतला नाही. आता देखील आरक्षण अंतिम टप्प्यात येत असताना अनेक मराठा समाजाचे नेते या आरक्षणाविषयी वेगवेगळी वक्तव्य करू लागलेले आहेत आणि ही वक्तव्य करत असताना मराठा समाजाला अशी शंका येऊ लागली आहे की ही वक्तव्य बेताल वक्तव्य चालू असताना मराठा समाजाला असं वाटतं की की खरंच मराठा समाजाची पैदाईश आहे का? कारण आम्हाला अशी शंका येऊ लागली की या नेत्यांचा डी एन ए चेक करण्याची वेळ आलेली आहे की मराठा समाजाच्या आंदोलनाला ही लोकं का विरोध करत आहेत. वास्तविक पाहता ओबीसी समाजाचे नेते ओबीसी समाजाच्या बाजूनं सातत्याने बोलत असतात, कोणत्याही मताचा विचार न करता.
आंबेगाव तालुका आंबेगाव तालुक्याच्या या मंचर शहरामध्ये तुमच्या आमच्या सर्वांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाद्वार प्रवेश संग्रामाने मंचर शहराचे आंबेगाव तालुक्याचे नेतृत्व माजी सरपंच दत्ताभाऊ गांजळे आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार, सकल मराठा समाजातले असणारे सर्व बांधव आज पाचवा दिवस या ठिकाणी उपोषण साखळीच्या निमित्ताने या ठिकाणी उपोषण करतायत. या उपोषण करताना आणि त्यांच्या न्याय असणाऱ्या मागणीला जुन्नर आंबेगाव खेड मातंग समाज, त्याचप्रमाणे क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे महाराष्ट्र शासन समितीच्या वतीनं या ठिकाणी मी प्राध्यापक काशीनाथ आल्हाट जाहीर पाठिंबा देतो. खरं तर माणसाचा विकास हा शिक्षणावरती अवलंबून असतो. शिक्षणात आरक्षण असेल तर त्याचा असणारा विकास घडतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. श्रीमंत जर व्हायचं असेल तर शिक्षण असलं पाहिजे आणि त्याच असणाऱ्या शिक्षणाचा वाटा, आर्थिकतेचा वाटा आणि आर्थिकतेच्या अनेक समस्या खऱ्या अर्थानं आज मा महाराष्ट्रातील असणाऱ्या मराठा समाजाला जाणवत आहेत. आणि म्हणून मराठा समाजातल्या असणाऱ्या या समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जरांगे पाटील आज महाराष्ट्रभर सातत्यानं आपल्या जीवाची बा बाजी लावून प्राणांतिक हे उपोषण करतायत. त्या असणाऱ्या त्या असणाऱ्या कर्तृत्वाला संपूर्ण आमच्या मातंग समाज असेल किंवा क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे या समितीच्या वतीनं त्यांना क्रांतिकारी जय लहुजी म्हणून त्यांच्या या मराठा समाजाला त्यांच्या असणाऱ्या मागण्या शासनानं त्वरित मान्य कराव्यात अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी आम्ही जाहीर प्रकटन करतो. आणि या सर्व असणाऱ्या उपोषणाला आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा, जाहीर पाठिंबा, जाहीर पाठिंबा.
गेले अनेक दिवसापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंबेगाव तालुका असेल किंवा प्रत्येक आंबेगाव गावमध्ये साखळी उपोषण असेल किंवा बेमुदत उपोषण सुरू आहे. परंतु गेले सात ते आठ दिवसापासून आपल्या मंचर ठिकाणी साखळी उपोषणाचं आयोजन करत असताना खऱ्या अर्थाने आंबेगाव तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायत, प्रत्येक गावातील सर्व घटकातील लोक, मराठा समाज लोक इथं येऊन भेट देऊन पाठिंबा दर्शवतात. परंतु सध्या जर पाहिलं तर प्रशासनाच्या माध्यमातून अजून जर आमरण उपोषण आदरणीय मंचरचे सरपंच दत्ताभाऊ गांजाळे हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत, परंतु तालुक्यातला एकही अजून प्रशासकीय अधिकारी अजून इथे विचारपूस करण्यासाठी देखील आलेला नाही आहे, राज्यकर्ते देखील आलेले नाही आहे. आणि मराठा समाजातील एवढा समाज हा पेटलेला असताना अजून यावरती कुठलीही कोण वाच्यता करत नाही. ही जर खरं तर खेदाची बाब आहे. आणि हे करत असताना आम्ही मराठा समाजाच्या वतीने आपणास कळवू इच्छितो की निश्चितप्रमाणे जे राज्य शासनाने जो आता चार ते पाच दिवसापासून मराठा समाजाची जी काही टिंगलटवाळी चालवली आहे ती लवकर त्वरित थांबावी आणि मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण कशा पद्धतीने मिळेल हे लवकर करावं. अन्यथा आपण जर असंच जर राहिला आणि मराठा समाजाची टिंगलटवाळी करत जर राहिला तर निश्चितप्रमाणे पुढील काळामध्ये हे आंदोलन अतिशय तीव्ररित्या होईल. आणि हे नंतर जरांगे पाटील साहेब जशा पद्धतीने सांगतात हे पेलावणार नाही, त्याच पद्धतीचं देखील हे कधी आपल्याला पेलावणारसारखं होईल. जर हाताच्या बाहेर जर परिस्थिती जर गेली, संबंध मराठा समाज हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्या या माध्यमातून सांगू इच्छितो.